हुआ क्या? इस बाल को हाथ लगाने से पहले मेरी तो सुन ले। अरे क्या रे बाबा, ये माल मेरा है और तुम्हें नहीं। ये मस्त देखो, अभी चुपचाप ठीक नहीं करते। और अच्छा सुना, ये तूने अच्छा नहीं किया, इसका अंजाम बहुत बुरा होगा। पांच के पास पांच के पास पांच के पास किए जा रहे हो, मुझे भी तो बाल दे दो। चलो लिखिए। फाइनली बॉल मेरे हाथ आ ही गई। अब ये बॉल मैं किसी को नहीं दूंगा। अब मैं सात गोल मारूंगा, एक साथ मारूंगा, सातों को साथ मारूंगा। पता नहीं दुनिया को क्या हो गया, लगता है फिर से उनका मानसिक संतुलन बिगड़ गया है। गेम जल्दी ठीक हो जाएगा अभी।
जेवण झालं का? हो योगिता, तुमचं झालं का जेवण?
ओए, दुकान खोली नहीं और लुटेरे पहले ही आ गए, इसे तो मैं छोड़ूंगा नहीं।
आहो ज्याची होती त्यानेच पळवून नेली.
कैसे हो गई?
हम्म.
और कुछ भी करके होना दूंगा।
हम्म.
लेकिन मेरे को पसंद है चकली नहीं चीज है। मस्त बच गया रे बाबा. ए क्या बोलती तू? क्या नहीं बोलूं? तुम सुना ना उसी पे डाला तो ताला. मुझे बेटा इनके कैसी करेंगे उसका. अमेरिका को छोड़ दे वरना मैं तेरा मुंह छुटा दूंगा. क्या बोल रही है, छोड़ दे. ये मैडम सॉरी क्या और नसीब मुझे गई. सॉरी क्या मेरे को जैसे सॉरी बोलने से क्या फायदा होगी? और सुबह कब होगी? मुझे पनवेल जाना है. ये अभी निकल जाएगा समय दिखता. और पनवेल के साथ साथ एंटरटेनमेंट भी हो गया. मच्छू आए बाबा. बोले तो बच्चा बच्चा बच्चा. हो गया मटका बंद. तुम्हारी
हो, दिलं ना आन्सर दिलं ना बाबा. झालं ना जेवण तुमचं झालं का? मी झोपले मस्त. जेवण केलंय आणि झोपले. पाऊस आहे का तिकडे? जय भीम, जय भीम आकाश. अक्षय, पाऊस आहे का तुमच्याकडं? अक्षय दादा, योगेश भाऊ, तुमच्याकडे पाऊस आहे का? Thank you like केल्याबद्दल. कुणी लाईक केलं? Thank you so much. Like केल्याबद्दल thank you so much तुमच्यावाला. पाऊस कुठं कुठं आहे सांगा बरं मला. तुमच्याकडे आहे का पाऊस? आमच्या इकडं थोडा थोडा आहे बरं का. रामकृष्ण हरी, कशा आहात? आहो ज्याची होती. हा ताई आहे, मी पुण्यामध्ये राहतो. अच्छा अच्छा, हडपसर, हडपसरला काय? ओके ओके, तुम्ही हडपसरला राहताय काय? ते मी एक ऐकलंय अक्षय भाऊ, ही खरी गोष्ट आहे का बरोबर आहे? ते म्हणतात ते मी म्हणजे असेच मी त्या दिवशी रील बघत होते. रील नाही, युट्यूबलाच व्हिडिओ बघितलेला आहे मी. ते असं म्हणताय की ते हडपसरचे त्या कोणचा पूल आहे तिथं भूत आहे, असं हे खरं आहे का? हे खरी गोष्ट आहे काही? म्हणजे मी त्या दिवशी रील बघत होते, आपलं सॉरी युट्यूब बघत होते, तर ते असं आलं हडपसरच्या अं, पुलावर भूत असं आलं. तर हे खरी गोष्ट आहे का सांगा बरं मला. कोण कोण पुण्याला राहते? हा जान्हवी तर पुण्याला राहते. Thank you Janhvi like केल्याबद्दल. खरी गोष्ट आहे का जान्हवी? नाही ताई, खोटे आहे ते, खोटे आहे ना? हा, कारण की ते तसं आलतं बरं का न्यूज बुवा की बाबा आता असं असं. मला अरे बापरे, मला पुण्याला जायचं होतं तर मला जावं का नाही आधीच भी वाटतंय भूता चिंताचं नसल्याला तर. काय नाही खरं, मनाचा खेळ आहे सगळा, आहे ना जानी? कारण की त्या रीलवर पण इंस्टावर पण रील्सला एक जणांनी टाकलंय ते काय म्हणे की हडपसरला ते हडपसरचा कोणता पूल आहे का, तर तिथं म्हणे भूत आहे म्हणे लय मोठं म्हणे, आणि तिथं लय ऍक्सिडेंट होते म्हणे. म्हणलं बाबू ऍक्सिडेंट होते म्हणलं. म्हणलं आपलं पुण्याला जायचंय म्हणलं बाबा जाऊ का नको मी पुण्याला होय? मला लय भी वाटतंय. हाय ताई, कशा आहात? बरे आहात का?
ज्याची होती आई पुण्यामध्ये आमच्या घरी नक्की ये. ओके ओके, पुण्याला येऊ तुमच्या घरी? बरं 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 बरं, नक्कीच येईन. हा, मला पुण्याला कशासाठी यायचं तुम्हाला तर माहित आहे. मला फक्त दोन गोष्टी करायला यायचे पुण्यामध्ये. कशाला माहित आहे का? एक तर मला त्यो वाडा पाहायचा आहे, शनिवार वाडा, आणि दुसरा म्हणजे ते नाही का तुळशीबाग, ते बघायचंय मला कसलं आहे तर. दुसरं काय नाही. असं चाललं होतं असं. ओ लाडकी बहीण फॉर्म भरला का? नाही भरला पवन दादा, वेळच नाही भेटला मला. वावरात रोज वावरात चाले, रानात चाले, असं रानात जाऊ जाऊ असं ठसठस व्हायला लागलंय मग हे सगळं. पवन दादा काय सांगू तुम्हाला, हातपाय म्हणते हो, नाही तर म्हणता डबल काय काय ठसठस व्हायला लागलं आलं पूर्ण हातपाय मग असे ठसठस ठसठस व्हायलेत आणि कुठं जायला वेळच भेटा नाही. किती तारखेला काय ते बंद होणार आहे काय नंतर? मला सांगा ना पवन दादा प्लीज, मला सांगा, मग मी जाते भरायला. मग आता कसं काय, मला लय कंटाळा येतोय ते ते याचं सगळं मला खोटं वाटतंय, त्या बुवाचं काय खरं नाही. या ना ताई, मी माझ्या गाडीत घेऊन जातो तुम्हाला. गं बाया, तुम्हाला गाडी आहे का अक्षय भाऊ? बया लय चांगलं होईल मग तर. हा, तीन महिने झाला हेच आहे का ते पुण्यात? हा, जान्हवी तर म्हणती ये ना ग, ये ना ग. तीन महिने झालं, तीन महिने झालं म्हणते मी मला जायचे पुण्याला. आणि आता पाऊस काय लागलाय, आता तर कसलीच येत नाही पावसाळ्यामध्ये. मी कुठंच फिरत नाही, कारण मला लय घाण वाटतं पावसाळ्यामध्ये फिरायची. तेच उन्हाळ्यामध्ये आले तर येईन. ते पण कशाला, मला अं, शनिवार वाडा बघायचा आहे. शनिवार वाड्यामध्ये भूत आहे म्हणतात, खरं काय? ताई साहेब तीस ऑगस्टला लास्ट डे आहे. अगं बाय, तीस ऑगस्टला डे, एकतीस. अजून किती महिना? एक महिना बाकी का? हे कोणता महिना आहे पवन दादा? रग छान आहे बरं का बाई. काय करू मग बाई, मग डोकं मला राहत नाही. आहे तर आहे बरं. जेवण झालं का जानी तुझ्यावर? काय स्वयंपाक केला आज? भाजी काय केली आज? हाय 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 सगळ्यांना हाय.
तो देखना मुन्ना, मेरा पीछे को देखो क्या हो रहा है.
खरी गोष्ट आहे का ही? बाई शनिवार वाड्यामध्ये भूत आहे म्हणतात, ते म्हणतंय नाना, ते नाही का ते कोण आहे म्हणतात, ते म्हणतोय नाना मला वाचवा, नाना मला वाचवा. होय. काय चाललंय संगीताबाई? काय नाही. ताई दाजी कुठे आहे? दाजी इथे बसलेत. दाजी आहे का सगळ्यांना?
आहे. पिक्चर आहे.
पिक्चर पाहते ते. हाय ताई, शनिवार वाडा नका बघू, धर्मगिरी बघा इगतपुरीची. हो का? बरोबर बरोबर.
अरे ये कौन है जिसे तुमने दबाया?
तुम्ही आणि दाजी आले ना? दाजी आलेत ना अक्षय भाऊ भीमा कोरेगावला. मी नाही आलेले अजून. दाजी दरवर्षी जाते तर मी नाही जात. मला उलट्या होतात ना हो, त्याच्यामुळे नाही जात, दुसरं काय नाही. दाजी दरवेळेस दरवर्षी जाते. गाऊन छान असतात. निवांत आज. हा मग काय करावं थोय, काय करणार मग? अंडा भुर्जी चपाती वडा भात वटा काय वाटाणा भात केला. अरे वा, मी पण आज अंडा भुर्जीच केली रे. लाईक केला, धन्यवाद धन्यवाद. हाय ताई, जेवण झालं का? जय महाराष्ट्र. हो जेवण झालं माझं, तुमचं झालं का जेवण?
मेरे को सर्च कर कर रहा था आइडिया
आहो ज्याची होती.
नहीं बहुत अच्छे गाने।
नवीन गाऊन कुठून घेतला ताई? हा ते गाऊनचा व्हिडिओ टाकायचा होता, त्या दाजीला काय टाइम भेट नाही व्हिडिओ काढायला. हे दाजी पण कॉमेडीचे व्हिडिओ करी नाही ना, कसलेच करी नाही माझ्यासोबत. अहो वेळच भेट नाही हो, काय सांगू तुम्हाला. आता आज जाऊन मिरची आणल्या तुम्ही, दहा किलो मिरची आणली आज. सांगा काय
हाँ, मुझे तो कुछ गड़बड़ लग रही है।
मसाला करायचा आहे.
पिछले पचास सालों से एक बात चाहिए, ये बात अलग है कि ये रीमेक एक साल पहले हुआ है। तो आप क्या गाना है, क्या गाना है?
जय भीम जय भीम.
ये म्यूजिक किसने ऑन किया?
इगतपुरीचा वॉटरफॉल बघा बाया, मला नग इगत, मला वॉटरफॉल आणि ते काय म्हणतात वॉटरफॉल आणि काय काय ते पाण्याचं मला काहीच नग बघायला. मला नको नको, मला लय भीव वाटते बाबा, लय भीव वाटते मला ते पाणी बिण्याचं म्हणलं तर. आपलं असंच बरं आहे, रानामध्ये हिंडायला जायचं वय बाण बन. तू म्हण नाही अनिकेत, त्या घरचे मरुदी पटापट लवकर, त्याचा होती जाळा भाजा, त्याचा होती सत्यानाश. ते घरचे मरुदी पटापट मरुदी. मा काम गु खायला नालाय का आला का गु खायला? बेशरम कुठला. तुझी माय मरुदी, तुझे घरचे सगळे मरुदी. जुने गाण्याचा व्हिडिओ आमच्याकडे या रील्स बनवायला. बरं बरं बरं, जुने गाण्याचा व्हिडिओ छान आहे का? बरं बरं बरं, धन्यवाद धन्यवाद. तुम्हाला आवडतोय आमचे व्हिडिओ खरंच thank you so much.
Hotel में मिली किसकी आज हम एक दिन देख रहे हैं।
हो तुझ्या मायच्या चिमणीला दगड मारलाय. फिरते ए कुत्रे फिरते हरामी पित्रे पित्रे कुत्रे, त्या मायच्या चिमणीला दगड आणलाय बघ मी, म्हणून पागल म्हणलीस मला.
तर डॅश डॅश मध्ये थुकन थुकता तो हा डॅश डॅश दुख. अवघा कुत्रे हुंडगे, लक्ष देऊ नका. बरं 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 मोहसिन, कशा आहात मोहसिन दा? बरे आहात का? बघा की उगाच घ्या न्यायचं घाण घाण कमेंट करत मला म्हणतंय मर आता. बघा तुम्हीच सांगा आता काय बोलायचं यांना, सांगा बरं तुम्ही. माया मरणावर टिपलेत तुम्हीच, मरताना भाडे हो मायावरचं. मी कधी कोणाचं वाईट नाही केलं आणि वाईट चितलं पण नाहीये. तुम्ही चित्तात तुम्हीच मरताना. ताई चष्मा घातल्यावर ताईचा नाद नाही करायचा. हा चष्मा घातल्यावर नाद नाही करायचा मग बरोबर. ते चष्मा काढल्यावर तरी काय नाही, मग काय वाटत नाही. पण चष्मा घातल्यावर मग एका एकाचा नरड्याचा घोटच घेऊ वाटतोय खरंच सांगायला लागले. असं वाटतंय मी वाघीण आहे आणि जे जे मला घाण कमेंट करते त्यांच्या नरड्याचा घोट घ्यावा, कडा कट त्याचे नरडे फोडावं. खरंच सांगायले असं. ताई बोलतोय जेवण झालं का? हो हो ताई जेवण झालं का तुमचं? झालं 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 जेवण झालं. तुमचं झालं का? लय भारी बा ताई साहेब. मग काय करणार प्रतीक भाऊ सांगा तुम्ही. लोक काही तर चांगलेच काय एक विचार करणार. हे आपले पाची, हे बघा आपले हे हाताचं पाची बोट काय सारखे असतात का? नाही. काय काय घाणेरडे लोक राहतात, लय नालायक असतात, काही पण कमेंट टाकतात. आता कोणचा जोक करू सांगा बरं तुम्ही, सांगा आता मला. हो मला नरकात नको भेटू देऊ, पण तुला तर गुहात पण नाही भेटणार. ए स्वप्नाले कुत्रे हुंडगे, समजलं का? तुला तर गुहात पण नाही भेटणार कुत्रे, तू गुहात लुळू लुळू मरणार. नरगण स्वर्ग को नर नरकन स्वर्ग कोणी पाहिलं होय? त्या बापाने पाहिलं त्या माईनं पाहिलं होय गे हुंडगे? हा रंडकुलीचे पायदाईस, तू गेली होती काय नरकामध्ये? का तुझी माय गेलती गु खायला नरकामध्ये? का तो बाप गेला होता चाटायला कोणाचा नर नरकामध्ये? भेटलं का नाही हिच्या माईला बा माईला आणि बापाला परसाद? तुम्ही सांगा आता, तुम्ही सांगा किती अपमानाची गोष्ट हिच्यासाठी, या नालायक व्यक्तीसाठी, की तिच्या बापाने मायने शिव्या खाऊ घेतली, सांगा तुम्ही. तर मला असं वाटतंय स्वप्नालीची माय आणि बाप गेले तर गु खायला नरकात, त्याच्यामुळं स्वप्नालीला सांगितले स्वप्नात येऊन, स्वप्नाली नरकामध्ये असं असं होतंय तसं तसं होतंय, ये इकडं तुला पण खपाखप टापाटप करून देऊ नरकात, तुला पण एक ठोक्या धुंडून देऊ. स्वप्नालीच्या मायनं तर ठोक्या धुंडलाय तिथं.
नरकामध्ये. म्हणून स्वप्नामध्ये स्वप्नालीच्या मा बापाने सुद्धा नरकामध्ये फाशी घेतली त्याच्या माईच्या शेताची. हो माय हो. अरे बाप रे बाप. बघा बघा बघा, ह्या रंडकुलीची अवकात बघा कसली, ह्या र- रंडकुलीची अवकात बघा कसली आहे. आता कसं वाटतंय? गर गर वाटतंय. आता कसं वाटतंय? गर गर वाटतंय. हॅलो निलेश दादा, कसे आहात? बरे आहात का? जेवण झालं का? ताई, मी पोहनेरवरून तुमचे व्हिडिओ बघतो. Thank you so much. धन्यवाद धन्यवाद, कोटी कोटी धन्यवाद. Thank you so much. ताई, ती सोपरीला आहे. हा ना, स्वप्नील का स्वप्नील येत कुत्री सोपरील. तिच्या मायनं नरकामध्ये जाऊन सैन ठोके तुला एक. <laughs> तिला रात्रंदिवस ठोके नरकामध्ये, तिला स्वप्नात येतोय, म्हणतय सोपरे सोपरे इकडे तुला ठोक्या ठेवून द्यायला इकडं. अरे अब्बा, चेहऱ्यावर काय लावते? चेहऱ्याला दिसतो. Thank you so much. भारी दिसतो ना? छान दि- आता चष्मा काढलाय हा. मी बाम लावलाय, झेंडू बाम लावला नाही तर अशी आगा गोयराली. माया इथली कपाळाची आग व्हायली, इथली आग व्हायली. टायगर बाम लावलाय व माय, अशी आगा व्हायला तुम्हाला काय सांगू, डोकं दुखत होतं भांड बहीण आज. ये फैसले की घड़ी है आज, जलने वालों को कह दो, जो चाहे कर दो. मर्दा जीवा तुम्ही फुटाणे आणून जातो.
हम्म.
चुपचाप तू क्यों खडी. मला ताप आलाय आज, माहितीये का भावना बहिणींनो? बघा मला ताप आलाय, हात लावून बघा, मला ताप आलाय. आहे का? लावला का हात? बघा, ताप लावला, ताप आलाय का माहिती का? मी परदेशी आहे ना, सकाळी सकाळीच गेलते वावरामध्ये, थंडी हवा आहे ना मला लागली लय म्हणून. दाजी, उद्या मटण आणायला जायचंय आपल्याला, ध्यानात आहे ना?
रविवारी येऊन
रविवारी जायचंय का? अच्छा ठीक आहे, रविवारी.
पारा तुझे दिवस.
आईस्क्रीम कोणची आणणार माहिती आहे का? त्याच्याकडे जा, ते नाही का अप्सरा दुकानवाल्यापाशी नाही का ते समोर ते बाबा, त्याच्याकडे जा. त्याला म्हणा राजभोग दे म्हणा, ती राजभोगच आवडत मला, दुसरी नाही आवडत, छान वाटत छान आहे. आणि त्याला म्हणा डब्यातली ती म्हणा, त्या खोक्यातली नको देऊ. त्या खोक्यातली काय होते माहिती आहे का, पुरी पिघळून जाते दाजी ती, खाऊ म्हणजे खाण्यात पण येत नाही काहीच नाही. भांड बहिण, तुम्ही जर तुम्हाला जर आईस्क्रीम खायची असेल ना तर तुम्ही राजभोग आईस्क्रीम खावा. तुम्ही आईस्क्रीमच्या दुकानात गेलात ना, माझ्या भरोश्यावर खा, माझ्या भरोश्यावर. तुम्ही आईस्क्रीमच्या दुकानात गेला ना त्याला म्हणा राजभोग आईस्क्रीम दे, आणि तुम्ही ती खाऊन बघा. आईस्क्रीम खूप छान आहे ती राजभोग, एक नंबर आईस्क्रीम आहे, एक नंबर. तर तुम्ही नक्की म्हणजे नक्कीच खाऊन बघा. चला आता मी येते थोड्या टायमाने, कारण की मी चालले आईस्क्रीम आणायला.
नाही नाही ऐ, तू लाईव्ह आहे.
आ मग पैसे द्यावे लागते ना तुम्हाला. आ एटीएम मधून नको, काय गरज नाहीये, मी इथूनच द्यायला तुम्हाला.
ये याचे मार मग शंभर.
नको नको, काय गरज नाही. तर भावांनो बहिणींनो, मी पाच मिनिटांनी यायला आले बरं का. तर तुम्ही काय करा माहिती का, तवरक या, मुतून बितून या, लगी करून या, हागून मुतून या, आणि नाही तर काहीतरी करून या, काहीतरी जे तुमचं काम राहिलेलं असेल ते करून या. मी पण येते थोडं पव्वा मारून येते मी पण. चला बाय बाय, टेक केअर. पव्वा म्हणजे आईस्क्रीम खाऊन येते, आईस्क्रीम नाही
हा, शंभर रुपये मारतो कमी जा तुम्ही.
नाही तर डबल म्हणता पव्वा म्हणजे काय, ते दहा रुपयाला चालली का काय आता, आहे की नाही, असं म्हणता नसलेलं ताण. येते मी पाच मिनिटात येते, पाच मिनिटात. हा तुम्ही पण या पाच मिनिटात, या सगळ्या जाईनी पाच मिनिटात. काय येणार ना तुम्ही सगळेजण? जे जे येणार ते दिल टाका, दिल खपा खपटा पटा बोला, दिल टाका. चला एटीएम याच्यातून टाकते ना तुमच्या ह्याच्यात
काय?
पैसे टाकते ना तुमच्या ह्याच्यात.
हा, शंभर रुपये टाकून पण लाईव्ह लगेच दोन मिनिटात.
तुम्ही तिथे गेल ना मला फोन लावसाल आईस्क्रीमवाल्याच्या ह्याच्यात, कोणची आईस्क्रीम घ्यायची मग मी तुम्हाला सांगते तिथे. काय चालू आहे का दुकान पण आता?
हा, चालेल.
चला भावांनो बहिणींनो, पाच मिनिटात येते, पाच मिनिटात.
काय तुझे?